Welcome back to my channel Satya's mommy. आज जरा dressing table नीट करणार होते तर ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. Dressing table उघडून बघते तर हाच प्रश्न पडला की सुरुवात कुठून करावी. पहिल्यांदा विचार आला की जागच्या जागी सगळं आवरून ठेवावं, पण परत विचार केला एकदाच सगळं रिकामं करते, पुसून घेते छान आणि त्यानंतर सगळं ऑर्गनाईज करून ठेवता येईल. सगळ्या वस्तू खाली काढून घेतल्या की खरं कळतं किती सामान आहे. आणि आता मी सगळं डेली यूजचं वेगळं, कमी वापरणाऱ्या वस्तू वेगळ्या असं सॉर्ट करणार आहे. इथं छान सगळं सामान खाली काढून घेतलं आणि त्यानंतर छान एका कोरड्या फडक्याने सगळं पुसून घेतलं. Dressing table तर आवरणारच आहे, पण हा ऑर्गनायझर जो आहे हा मी मीशोवरून घेतलेला, त्याच्यावर पण जरा धूळ झाली होती, तो देखील जरा साफ करून घेते. हा ऑर्गनायझर मला खूप आवडला. सत्याचे सगळे छोटे वापरायचे कपडे याच्यामध्ये तिचे बसले आहेत आणि सगळे सेपरेट सेपरेट छान ठेवून दिलेले आहेत. याची link तुम्हाला हवी असेल तर ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्की देईल. सगळं छानपैकी स्वच्छ करून घेतलं आणि एवढा हा पसारा आहे तो ऑर्गनाईज करून ठेवायचा होता, त्यामुळे लगेचच सुरुवात केली. आज ज्वेलरी पण छान सेपरेट सेपरेट करून सगळी ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. इथे माझ्याकडे चॉकलेट सेलिब्रेशनचे दोन प्लास्टिकचे बॉक्स होते, ते देखील मी जपून ठेवले होते. अशा प्रकारे एकामध्ये नील पेंट आणि दुसऱ्यामध्ये फाउंडेशन आणि परफ्यूम ठेवलेले आहेत. त्यानंतर मी दोन कार्डबोर्डचे ऑर्गनायझर बनवलेले आहेत, ते अशा प्रकारचे आहेत, ते देखील मला आत्ता साहित्य ठेवायला उपयोगी येईल. आणि हे पाऊच ऑर्गनायझर आहेत, हा मी मीशोवरून 3चा सेट मागवला होता, हा देखील मला खूप उपयोगी होतो. गावाला जाताना मी त्यातच साहित्य घेऊन जाते. या पाऊच ऑर्गनायझरची तुम्हाला link हवी असेल तर ती पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. माझ्याकडे असे 3 ब्लू कलरचे बॉक्स आहेत, तर मी ठरवलं एकामध्ये कानातले ठेवते, दुसऱ्यामध्ये ऑक्साईड ज्वेलरी आणि तिसऱ्यामध्ये अशी गोल्डन ज्वेलरी, म्हणजे ती सेपरेट सेपरेट छान राहील.
मला असे ऑक्साईड मंगळसूत्र खूप आवडतात आणि त्याचं कलेक्शन देखील माझ्याकडे छान आहे. एके दिवशी मी ते देखील तुमच्यासोबत शेअर करेल. आता जे मी मंगळसूत्र ठेवलं त्याच्यावरचे हे कानातले आहेत, सुंदर आहेत ना? मला देखील हे खूप आवडतात. अशा प्रकारे मी हे तिन्ही पण ज्वेलरीचे बॉक्स ऑर्गनाईज केले. एकामध्ये ऑक्साईड, दुसऱ्यामध्ये गोल्डन आणि तिसऱ्यामध्ये माझे सगळे छोटे मोठे कानातले ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर खालचे जे दोन ड्रॉवर आहेत ड्रेसिंग टेबलचे ते देखील साफ करायचे होते, त्यामुळे अगोदर सगळं रिकामं करून घेतलं. आणि सगळं छानपैकी पुसून घेतलं. मी इथं हेअर क्लिप आणि सेफ्टी पिनसाठी सेपरेट दोन छोटे बॉक्स केलेले आहेत. त्यानंतर सगळे ऑर्गनाईज केलेले छोटे मोठे बॉक्स सगळे वरती ठेवून दिले. अशा प्रकारे मी आज माझा dressing table छान प्रकारे ऑर्गनाईज केला आहे. इथे मी DIY organiser बनवलेला होता, त्याच्यामध्ये सगळी ट्रॅडिशनल ज्वेलरी जी सारखी सारखी लागत नाही ती वरती ठेवून दिलेली आहे. याच्यामध्ये इयरबड आणि जे डेली यूजचे कानातले आहेत ते मी या छोट्याशा डब्बीमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर दुसरा शेल्फ जो आहे त्याच्यामध्ये सत्याच्या एका साईडला सगळे औषधं आणि दुसरा ऑर्गनायझर हा आहे आणि पलीकडे सत्याचे हेअर बेल्ट मी सगळे एकत्र करून एका बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. आणि तिसऱ्या शेल्फमध्ये एका साईडला नेल पेंट ठेवल्यात, एका साईडला परफ्यूम आणि बाकी सगळे मॉइश्चरायझर जे डेली लागतात ते मी खाली जवळच ठेवलेले आहेत. त्यानंतर ड्रेसिंग टेबलचे खालचे जे दोन ड्रॉवर आहेत मी अशा प्रकारे ऑर्गनाईज केलेले आहेत. एका साईडला बॉक्समध्ये मी लिपस्टिक, लिप लायनर आणि लिप बाम हे सगळं ठेवलं आहे आणि एका साईडला क्लचेस आणि डेली यूजचे जे कंगवे वगैरे लागतात आपल्याला ते देखील मी याच्यामध्ये ठेवलेत. आणि ह्या छोट्याशा पाऊचमध्ये मी सगळे माझे रबर बँड ठेवून दिलेले आहेत. आणि त्यानंतर सेकंड ड्रॉवरमध्ये मी सत्याचे डायपर आणि वेट वाईप्स ठेवलेले आहेत आणि थोडेसे न्यूजपेपर आणि मला जी डेली बाहेर जाताना पर्स लागते ती एक मी ह्याच्यामध्ये ठेवून दिलेली आहे. त्यानंतर हा साईडचा जो ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्ये फर्स्ट शेल्फमध्ये सत्याचे सगळे पॅन्ट्स ठेवलेले आहेत आणि त्यानंतर सगळे शर्ट्स म्हणजे ते एकत्र सापडतील आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये सगळे सॉक्स आणि तिला जे कॅप लागतात त्या सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत. इथे सत्या पण मला हेल्प करते दाखवण्यासाठी. सत्यानेच ड्रॉवर उघडला, त्याच्यामध्ये तिच्या सगळ्या डेली यूजच्या फ्रॉक आहेत आणि याच्यामध्ये सगळ्या डंगरी आणि डेनिमचे जे ड्रेसेस आहेत ते मी ठेवून दिलेले आहेत.
त्यानंतर सगळ्यात शेवटच्या शेल्फमध्ये मी तिचे सगळे दुपटी आणि गोधडी जी ती सारखी सारखी वापरत नाही आता, त्या सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत. मला असे फ्लॉवर पॉट खूप आवडतात, त्यामुळे मी सगळ्या घराच्या कबर्डवर असे फ्लॉवर पॉट ठेवून दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे आमचा ड्रेसिंग टेबल छान ऑर्गनाईज झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप thank you. आणि व्लॉग आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय आणि काळजी घ्या.